तुम्हाला सर्वांना ताना पिही निपाजा हे नक्कीच माहीत आहे. आपण रंग लक्षात ठेवण्याकरता अशा स्वरूपाचा शब्द वापरतो. काली कराली च मनोजवाच सुलोहिताया च सुधूम्रवर्णा स्फुल्लिंगिनी विश्वरुची च देवी मेलायमाना इति सप्तजिह्वाः. नमस्कार मित्रांनो, आपण गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून भगवान श्रीहरी विष्णूंच्या श्री विष्णू सहस्रनामामधल्या विविध नामांच्या विविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत. ह्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक नंबर 89 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आतापर्यंत आठवणीनं सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 89, श्लोक 89 हा परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलेला श्लोक आहे. त्याचप्रमाणे अग्निदेव आणि सूर्यदेव हे देखील परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगाने आलेला हा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. हा श्लोक याप्रमाणे आहे. सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधाः सप्तवाहनः अमूर्तिः अनघः अचिंत्यः भयकृत भयनाशनः. आपण आजच्या अर्थांच्या अभ्यासाला सुरुवात करूया. त्यापैकी पहिलं नाम आहे सहस्रार्चिः. इथे आपण श्रीमद् भगवद्गीतेमधला एक श्लोक पुन्हा एकदा पाहूया. दिवि सूर्य सहस्रस्य भवेत् युगपदुत्थिता यदि भाः सदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. श्रीमद् भगवद्गीतेमध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला विश्वरूपाचं दर्शन, त्याला दिव्यदृष्टी प्रदान करून घडवलं, तेव्हा अर्जुनाला असा अनुभव आला की भगवान श्रीकृष्णांचं जे प्रचंड रूप त्याच्यासमोर निर्माण झालेलं होतं, त्याचं तेज इतकं प्रचंड होतं की जणू काही आकाशामध्ये जर 1000 सूर्यांचा एकाच वेळी उदय झाला तरी देखील त्या सूर्यांचं तेज या तेजापुढे फिकच पडेल, इतका तो प्रचंड प्रकाश होता.
परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंपासूनच या संपूर्ण ब्रह्मांडामधल्या सर्व ताऱ्यांचा म्हणजे सूर्यांचा उदय झालेला आहे, ज्यांची संख्या हजारो आहे, प्रचंड आहे, असंख्य आहे. अशा हजारो ताऱ्यांना परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी जन्म दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं तेज जणू काही हजार सूर्यांच्या तेजापेक्षा देखील अधिक आहे. हजार सूर्यांचं तेज म्हणजे सहस्रार्चिः. अशा पद्धतीने इतक्या प्रचंड तेजाने तळपणाऱ्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना या श्लोकाच्या सुरुवातीला सहस्रार्चिः या नामाने संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे सप्तजिह्वः. इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की ह ला व जोडलेला आहे, त्याचा उच्चार कधी व म्हणजे वहाणेतला जो वह असतो तसा करायचा नाही, त्यामध्ये ह चा उच्चार आधी करायचा मग व चा उच्चार करायचा. या संदर्भातील एक शॉर्ट व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुमच्या संदर्भाकरता डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा अवश्य पहा. इथे जिह्वा असा त्याचा उच्चार आहे, जिह्वा असा उच्चार चुकीचा आहे. सप्त जिह्वाहा, सप्त जिह्वाहा, ज्याला सात जिह्वा म्हणजे जिव्हा आहे असा, अर्थात हे नाम अग्निदेव स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं नाम आहे. अग्निदेवांना एकूण 7 जिव्हा आहेत, जिह्वा आहेत, ज्या ज्वाळेच्या स्वरूपामध्ये आहेत आणि या 7 जिव्हा याप्रमाणे आहेत. काली कराली च मनोजवाच सुलोहिताया च सुधूम्रवर्णा स्फुल्लिंगिनी विश्वरुची च देवी लीलायमाना इति सप्तजिह्वाः. काली म्हणजे पूर्ण काळी काजळी सोडणारी अशी ज्वाला, कराली म्हणजे अग्नीची आकाराने अत्यंत मोठी आणि भयंकर दिसणारी ज्वाळा, मनोजवा म्हणजे अग्नीची वेगाने पसरणारी ज्वाळा जी वणव्यामध्ये आपल्याला दिसते, सुलोहिता म्हणजे लाल रंगाची अग्निज्वाळा, सुधूम्रवर्णा म्हणजे प्रचंड धूर सोडणारी अशी अग्नीची ज्वाळा, स्फुल्लिंगिनी म्हणजे ठिणग्या सोडणारी आणि त्यावेळेला तडतड तडतड असा आवाज करणारी ज्वाळा, आणि विश्वरुची ज्वाळा म्हणजे अग्नीची काळी, निळी, हिरवी, पिवळी, लाल आणि पांढरी अशा स्वरूपाची ज्वाळा. अशा पद्धतीची अग्नीची जी एकूण 7 ज्वाळा स्वरूप आहेत त्यांना सप्तजिह्वा म्हणजे अग्नीच्या 7 जिव्हा असं संबोधित केलं जातं. हे भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे अशा अर्थाच्या अनुषंगाने आलेलं हे नाम आहे सप्तजिह्वा. या पुढचं नाम आहे सप्तैधाः. सप्तैधा म्हणजे अग्नीमध्ये, यज्ञामधल्या अग्नीमध्ये अर्पण केल्या जाणाऱ्या 7 प्रकारच्या समिधा म्हणजे एका विशिष्ट आकाराची विशिष्ट पद्धतीची लाकडं, लाकडांचे तुकडे.
या 7 प्रकारच्या समिधा याप्रमाणे आहेत. अर्कः पलाशः खदिरः अपमार्गोथ पिप्पलः औदुंबरः शमी चैव समिधा सप्तकीर्तिताः. म्हणजे रुई, पळस, खैर, आघाडा, पिंपळ, उंबर आणि शमी या झाडांच्या लाकडांपासून बनवलेल्या समिधा म्हणजे एकूण 7 प्रकारच्या समिधा. अशा एकूण 7 प्रकारच्या समिधा विविध यज्ञांमध्ये अग्नीमध्ये अर्पण करण्याची पद्धत आहे आणि या पद्धतीच्या अनुषंगानं ज्या अग्नीमध्ये 7 प्रकारच्या समिधा अर्पण केल्या जातात त्या अग्निदेवांना इथे सप्तैधाः या नामाने संबोधित केलेलं आहे. हे देखील परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. या पुढचं नाम आहे सप्तवाहना. आपण या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये पाहिलेलं होतं की जे भगवान सूर्यनारायण आपल्याला दिवसाच्या कालावधीमध्ये आकाशामध्ये दर्शन देतात त्यांचा एक चक्राचा म्हणजे एक चाकाचा रथ असतो आणि या रथाला एकूण 7 घोडे असतात. हे जे 7 घोडे आहेत मित्रांनो, ते सूर्यकिरणांच्या विघटनातून जे 7 प्रकारचे रंग तयार होतात त्या रंगांचं सूचक असलेले घोडे आहेत, अश्व आहेत. तुम्हाला सर्वांना ताना पिही निपाजा हे नक्कीच माहीत आहे. आपण रंग लक्षात ठेवण्याकरता अशा स्वरूपाचा शब्द वापरतो. ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारिंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, नी म्हणजे निळा, पा म्हणजे पारवा आणि जा म्हणजे जांभळा. इंग्रजीमध्ये याला आपण व्हिबग्योर असं उलट क्रमाने लक्षात ठेवतो. हे जे सूर्यकिरणाच्या विघटनातून निर्माण होणारे 7 रंग आहेत जे आपल्याला लोलकामधून म्हणजे प्रिझम मधून दिसतात, त्या 7 रंगांपैकी प्रत्येक रंगाला भगवान सूर्यनारायणाचा एक अश्व म्हणजे घोडा मानलं जातं. अशा पद्धतीचे 7 घोडे यांच्या एक चाकाच्या रथाला जोडलेले आहेत म्हणजे त्यांचं वाहन आहे. त्या भगवान सूर्यनारायणांना सप्तवाहनः या नावाने संबोधित केलं जातं. भगवान सूर्यनारायण हे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे अशा अर्थाच्या अनुषंगाने आलेलं हे नाम आहे. यापुढे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून म्हणजे श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा स्वरूपाला उद्देशून आलेली 3 नामं आहेत आणि ती नामं आहेत अमूर्तिः, अनघः आणि अचिंत्यः. अमूर्ती म्हणजे काय, तर ज्यांची विशिष्ट अशी एक मूर्ती नाही म्हणजे स्वरूप नाही असे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू. भगवान श्रीहरी विष्णूंचं परमात्मा स्वरूप आहे ते सच्चिदानंद स्वरूप आहे, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असं ते स्वरूप आहे आणि ते निर्गुण निराकार स्वरूप आहे. त्याला कुठलाही एक विशिष्ट आकार म्हणजे स्वरूप नाही, म्हणजेच त्यांची विशिष्ट अशी मूर्ती नाही. त्यामुळे या परमात्मा स्वरूपाला अमूर्ती या नामाने इथे संबोधित केलेलं आहे.
अनघा म्हणजे अघ नसलेले, अर्थात अत्यंत निष्पाप, पाप नसलेले, निष्कलंक असे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू. आणि अचिंत्य म्हणजे ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा स्वरूपाचं वर्णन आपण निश्चितपणे करू शकणार नाही. आपल्या सनातन धर्मामधले सर्व वेद आणि सर्व शास्त्र नेती नेती म्हणून त्यांचं वर्णन करताना थकले आणि आपल्या मर्यादित अशा मानवी बुद्धीच्या जोरावर आपण ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा स्वरूपाचं चिंतन करू शकणार नाही त्या परमात्मा स्वरूपाला इथं अचिंत्य या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा स्वरूपाच्या विविध अवतारांच्या अनुषंगाने दोन नामं आलेली आहेत आणि ही नामं आहेत भयकृत आणि भयनाशनः. भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या स्वतःवरती एक नियम घालून घेतलेला आहे की जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती अधर्मामध्ये वाढ होईल तेव्हा ते सज्जनांच्या संरक्षणाकरता आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता पृथ्वीतलावरती अवतार घेतील. जेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार या पृथ्वीतलावरती होतो तेव्हा पृथ्वीतलावरचे सर्व दुर्जन भयभीत होत असतात, त्यांच्या मनामध्ये प्रचंड भय, प्रचंड भीती निर्माण होत असते. अशा पद्धतीने आपल्या अवतरणातून दुर्जनांच्या मनामध्ये भीती म्हणजे भय उत्पन्न करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं भयकृत म्हणजे भीती उत्पन्न करणारे या नावाने संबोधित केलेलं आहे. आणि त्याच वेळेला जेव्हा भगवंतांच्या विविध अवतारांचं आगमन या पृथ्वीतलावरती होत असतं तेव्हा दुर्जनांकडून गांजले गेलेले, त्रास दिले गेलेले जे सत्पुरुष आहेत, संत महात्मे आहेत, सज्जन आहेत, त्यांच्या मनामध्ये दुर्जनांप्रती असलेल्या भीतीचं निवारण होत असतं, त्या भीतीचा नाश होत असतो, म्हणजे भयाचा नाश होत असतो. अशा पद्धतीने सत्पुरुषांच्या भयाचा नाश आपल्या अवतरणामधून करणारे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना या श्लोकाच्या शेवटी भयनाशनः या नावाने संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा, हाईप करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी नम्र विनंती आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.